रत्नदीप संस्थेच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन व हिंदुस्थान प्रतिष्ठानचे उपोषण विद्यापीठाच्या लेखी आश्वासनानंतर दिवशी मागे आमदार निलेश लंके यांच्या हस्ते घेतले लिंबू पाणी रत्नदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षाविरोधात मानसिक शारीरिक शैक्षणिक व आर्थिक लूट प्रकरणी जामखेड तहसील कार्यासमोर या आंदोलन व हिंदुस्थान प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांचे सुरू असलेले उपोषण विद्यापीठाच्या लेखी दिवशी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते लिंबू सरबत देण्यात आले व उपोषण आंदोलन स्थगित केले यावेळी आमदार निलेश लंके यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहण्याची जाहीर करून सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली दरम्यान उपोषण सुटल्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनी डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात वैयक्तिक तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेल्या यामुळे डॉक्टर मोरे यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होणार आहे रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शारीरिक मानसिक आर्थिक मिरवणूक केल्याप्रकरणी रत्नदीप संस्थेच्या सात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पाच मार्चपासून आंदोलन सुरू केले होते या आंदोलनाला पाठिंबा व न्याय मिळावा यासाठी हिंदुस्थान प्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी उपोषण सुरू केले होते या उपोषणाला संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत रिपब्लिकन पक्षाचे सुनील साळवे मनसेचे प्रदीप टापरे हवा सरणोबत डॉक्टर भगवान मुरुमकर यासह सर्व राजकीय पक्ष तसेच आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे यांनी सदर आंदोलनाला प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडविण्याची ग्वाही दिली शुक्रवारी सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक लोणारे रायगड विद्यापीठाचे नोडल अधिकारी नियुक्त केले तसेच नजीकच्या महाविद्यालयात परीक्षा घेण्यास येईल असे लेखी पत्र तहसीलदार गणेश माळी यांच्या हस्ते प्राप्त झाले सदर संस्थेच्या परवानगी रद्द करण्याबाबत प्रक्रिया चालू आहे विद्यार्थ्यांचे महत्वाचे कागदपत्रे मिळवून देण्याचे सूचित करण्यात ता आले त्यानंतर आंदोलनकर्ते विद्यार्थी व उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला यावेळी आमदार रोहित पवार यांनी मोबाईलवरून विद्यार्थी व उपोषणकर्ते यांच्याबरोबर संवाद साधला त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बांधील असून तुमची आगाऊ घेतलेली फी व कॉलेज बंद होईल यासाठी मी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांसह तुळजापूरकडे देवीच्या दर्शनासाठी निघालेले आमदार निलेश लंकी यांनी उपोषणस्थळी भेट दिली विद्यार्थ्यांचे अकरा दिवस चाललेले आंदोलन यशस्वी करण्याचे काम पांडुरंग भोसले यांनी केले समाजात अशा प्रवृत्ती ज्यावेळी काम करतात त्यावेळी कोणीतरी पुढे आले पाहिजे पांडुरंग भोसले यांनी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नऊ दिवस उपोषण केले तो गोरगरिबांसाठी लढणारा योद्धा आहे या कामी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत रिपब्लिकन पक्षाचे सुनील साळवे केदार रसाळ रमेश आजबे हनुमंत पाटील यांनी हा प्रश्न लावून धरला तहसीलदार गणेश माळी यांनी चांगले काम केले तीनही विद्यापीठांच्या कुलगुरूंनी सदर कॉलेज बंद करून या विद्यार्थ्यांना इतर कॉलेजमध्ये समायोजन करण्याचे लेखी दिले आहे यापुढे काही मदत लागल्यास ती करू असे आश्वासनही यावेळी देण्यात आले प्रतिनिधी नासिर पठांसह पत्रकार अशोक निमुणकर याच सर्व श्रेय जात ते पांडुराजे भोसलेंना पण या समाजामध्ये ज्या वेळेस अशा प्रवृत्ती समाजामध्ये काम करतात त्यावेळेस कुणीतरी पुढं झालं पाहिजे या सगळ्या मुलांच्या अडचणी समस्या शोषण या सगळ्या गोष्टी पांडुराजेंच्या कानावर गेल्यानंतर पांडुराजेने उपोषण करण्याचा निर्णय घेतला हे कॉलेज बंद झालं पाहिजे आणि या गोरगरिबांच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी उपोषण सुरू केलं म्हणजे अकरा दिवस माझ्या गोरगरिबांच्या मुलांसाठी हा लढणारा योद्धा म्हणू शकतो इथं मगाशी बोलताना सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाने जस भोळ्या भाबड्या जनतेला आशीर्वाद देण्याचं काम केलं तसं माझ्या गोरगरिबांच्या मुलांना या पांडुराय आज न्याय मिळणारे त्यामध्ये तहसीलदार साहेब असो सगळे जामखेडवासी आमचे सभापती साहेब असू साळवे साहेब सर्वांनी अतिशय म्हणजे गावाची कुठेतरी बदनामी थांबली पाहिजे जे गावाचं नाव कुठल्या एखाद्या कॉलेजमुळे ते नावाची बदनामी होत आहे या गोष्टीमुळे सर्व आज गावकरी सुद्धा उपस्थित आहे तहसीलदारांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली आणि तिन्ही कॉलेजेसच्या कुलगुरूंनी आज या ठिकाणी लेखी पत्र दिलं की आपण ते कॉलेजेस बंद करू जे मुलं आहेत त्या मुलांना बाकी कॉलेजमध्ये सीट देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासित केलेलं आहे

त्या अंदोलनं आज समारोप झालेलं आहे तर त्या अंदोलनात समारोप होत असताना या ठिकाणी जी प्रशासनाने जी आमची देखील घेतली आणि सात विद्यापीठांना वरिष्ठ या ठिकाणी बोलून त्या कॉलेजची सर्व पाहणी केल्यानंतर एकाच कॉलेजमध्ये सात विद्यापीठं आज ती गैरप्रकार तुम्ही तुम्ही विश्वन केली आणि लवकरच ते कॉलेज बंद केलं जाईल किती मान्य करत ते केली जाईल आणि मुला मुलींचे आर्मिश टान्स बंद केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही त्यासुकम हा धाननाला स्थगिती दिलेला होंदोलन चालू राहील स्थगिती द्यायला लागली